नमस्कार, आज आहे 15 ऑक्टोबर 2025 तारीख आणि वार आहे बुधवार. तर आज आपण कांद्याचं बी टाकायला सुरुवात करणार आहोत. तर आपण माझ्या मागे पाहता की आज आपण जे माग आपण वाफे तयार करून घेतलेले आहेत आणि वाफे तयार केल्यानंतर आता आपण बी टाकणार आहे आणि पारंपरिक पद्धतीने थोडंसं जे तयार करून घेतलेलं एक हे पाळी यंत्र आहे, त्या पाळी यंत्राने आपण त्याला पाळी देणार आहे, जेणेकरून जे जमिनीमध्ये जास्त खोलवर जाणार नाही. तर आपण पाहू की आपण कशा पद्धतीने प्रॉपर बी मिक्सिंग कसं करतो आहे आणि बी आपण जे वापरणार ते भीमाशक्ती, जेणेकरून ते वखारीमध्ये त्याचं टिकण्याचं प्रमाण हे इतर बियांपेक्षा जास्त आहे आणि साईज, क्वालिटी, चमक आणि काजळी पण त्याला कमी प्रमाणात असते. तर आपण पाहत आहे की आता आपण तयारीला लागलेलो आहे बी टाकण्याच्या. तर आपला व्हिडिओ पाहत राहा. चला आपण पुढच्या प्रोसेस तुम्हाला सांगत राहू. नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय समोर हे जे सारे आपण ओढलेले आहेत हे जवळ 150 फुटाचे मापाचे आहेत. तर अशा पद्धतीने सारे ओढून घेतलेले आहेत आणि आपण त्याच्यामध्ये कांदा बी टाकल्यानंतर एक पारंपरिक पाळी यंत्राचे छोटा आपण तयार करून घेतलेले आहे, त्याच्या सहाय्याने आपण हे बी मातीआड घालवणार आहोत. तर आता आपली प्रोसेस चालू आहे की आपण आता प्रॉपर बी मिक्सिंग करणार आणि टाकणार आणि त्याच्यानंतर आपण ते पारंपरिक यंत्राने झाकणार. मग आता तुम्हाला मी दाखवतो पुढची प्रोसेस. तर आपण पाहत आहे हे आहे भीमाशक्ती 1, हे farmers smile farmer producer cooperative limited कंपनीचं आहे. तर ह्याची टेस्ट ऑफ डेट 1/7/2025, पॅकिंग डेट 1/7/2025 आणि व्हॅलिड अप टू 1/3/2026पर्यंत आहे भीमाशक्ती क्रॉप्स. तर उत्तम प्रतीचं बेणे, टिकाऊ क्षमता ही जी इतर बेण्यापेक्षा उत्तम आहे. ढेंगळे कमी येण्याची शक्यता असते याच्यामध्ये, हे जे वैशिष्ट्य आहेत आणि टिकाऊ क्षमता उत्तम आहे. जवळपास हे महाराष्ट्र, कर्नाटक, MP, Bihar आणि गुजरातमध्ये जेणेकरून जास्त वापरलं जातं. पण अत्यंत उत्तम प्रती जमीन असल्याकारणाने शेतकऱ्यांचं एक आता चला तर मग आता आपण सुरुवात करूया या वाफेमध्ये बी टाकायला. दादांनी सुरुवात केलेलीच आहे. चला तर मग आपण दादांकडे जाऊ आता. ते पाहतोय ही आहे पारंपरिक बी टाकण्याची पद्धत आणि काही भागामध्ये यंत्राद्वारे बी मिक्सिंग केलं जातं, जमिनीमध्ये सुधारली जाते. ही पारंपरिक पद्धत म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, पण हे कॉमन आता कंप्लीट आजपासून आपली 40व्या दिवशी लागवडी हे रोप येणार आहे, त्या दृष्टीने आपले प्रयत्न राहणार आहेत.
दगडच पडत नाही काय नाही.
हा, ते आहे.
दगड.
एकदम व्यवस्थित शिस्तीत पडते बरं का बी. म्हणजे एकदम पुढे जास्त नाही पडत नाही काही नाही.
एकूण आपण तसे 14 वाफे टाकलेले आहेत, पण आपला प्रयत्न आहे हे कडेचे 2 वाफे, एक वाफा सोडणार आहे आणि त्या बाजूचा एक वाफा सोडणार आहे. आपण फक्त 12 वाफ्यांमध्ये शक्यतो टाकताना आणि पलीकडचं आहे का अलीकडचं आहे, असे असे उभे आडवे 2 आणि उभे 12, म्हणजे एकूण 14 वाफ्यामध्ये टाकण्याचा आपला प्रयत्न आहे, कारण की इकडं पाणी जास्त थांबतं. तर अशा पद्धतीने आहे हे वाफे काढलेले. आता प्रत्येक भागामध्ये वाफे काढण्याची पद्धती वेगळी असते. जमिनीची जी उगवण क्षमता, वातावरण, हवामान, म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ह्या वेगवेगळ्या असल्या कारणाने ज्या त्या वातावरणानुसार बऱ्याच गोष्टी ह्या पिकावरती, पिकाच्या उगवण क्षमतेवरती, बियांच्या उगवण क्षमतेवरती त्याचा परिणाम होत असतो. तर आपल्या इकडचं वातावरण हे मध्यम स्वरूपाचं आहे. ही पाळीचं जे आहे ना, ही पाळी, हे पाळीचं हे आपण वापरतो बी माती आड घालण्यासाठी जे पाळी अवजार आहे पाळीचं, छोटं पाळीचं अवजार आपण तयार केलेलं आहे. याला आपण ह्या पद्धतीने आपण पाळी टाकतो आणि जेणेकरून बी हे जास्त खोल जात नाही आणि वजन न पडल्यामुळं बी आधांतरी राहतं आणि जमिनी माती आड जातं, जास्त खोल पण जात नाही. त्याच्यामुळे बियाणांची गुणक्षमता ही चांगली राहते. आपण अशा पद्धतीने तयार केलेली आपण हे अवजार आपण तयार करून घेतलेले खास बी गाडण्यासाठी. ओके, तर तुम्हाला दाखवतो आपण जे बी अशा पद्धतीने आपण पाहत आहे की प्रॉपर बी मिक्सिंग ह्या पाळी यंत्राच्या माध्यमातून आपण करतो, जेणेकरून कमी खोलीवरती बी गाडलं जातं आणि उगवण क्षमताही चांगली राहते. दादा जो पाट आहे तो ओढून घेत आहेत, जेणेकरून मातीमुळे पाणी थांबणार नाही आणि पाणी थांबवल्यामुळे फुगवटा होऊन पाट फुटू शकतो, म्हणून दादा प्रॉपर पाट ओढून घेत आहेत.